आज आणि उद्या काँग्रेस पक्षात जे निवडणूक लढायला इच्छुक आहेत त्यांच्या आम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मुलाखती आजपासून घेतोय आणि आज आणि उद्या हे दोन दिवस आम्ही दिले मागील दिवसामध्ये काँग्रेसचे दोन मान विद्यमान नगरसेवक गेले त्यानंतर ही काय पहिली वेळ नाही आहे की लोकपक्ष सोडून गेलेत म्हणजे दोन हजार जेव्हापासून बी जे पी सत्तेत आले तेव्हापासून वोट चोरी नाही लोक चोरी त्यांची चालूच आहे आणि मला या गोष्टीचा आश्चर्य वाटतोय की केंद्रात आणि राज्यात त्यांची सत्ता असूनही अमाप पैसे असूनही साम दाम दंड सगळं सगळे असूनही त्यांना नगरसेवक साठी उमेदवार मिळत नाहीत ही आश्चर्याची बाब आहे आणि त्यांना काँग्रेसचे उमेदवार पळून घेऊन जावे लागतात ही मला क्यू येते आणि आश्चर्यचकित मी त्यावर येते की त्यांना आमचे उमेदवार लागतात सत्तेत असताना सुद्धा त्यांच्याकडे उमेदवार नाही आहेत ही अतिशय लाजीरवाणी बाब आहे त्यांच्यासाठी आणि मला असं वाटतं की आ, जे गेलेत सोडून पक्ष सोडून आधी जे गेलेत पक्ष सोडून त्यांचे त्यांचं काय झालंय हे तुम्हाला दिसतंय मी मला तुम्हाला ते सांगण्याची गरज नाही आहे आणि काँग्रेस मुक्त भारत करणारे जे आहेत जे फुशारक्या मारत आहेत ते आज काँग्रेस युक्त बीजेपी करतायत ह्याचा मला कुठेतरी आनंद होतोय भाजप असं म्हणणं होतं की काँग्रेसला उमेदवार सुद्धा मिळणार नाही पण रिस्पॉन्स मिळतोय काय सांगाल आणि आमचे उमेदवार ते घेऊन चालेल म्हणजे हे स्पष्ट आहे की कोणाला मिळत नाहीये हे है, स्पष्ट आहे सत्ता संपत्ती आणि सगळ्या हे तुम्ही बघता की काल जे सोलापूर जिल्ह्यात घडलं की धाडकन तोंडावर पडले भाजप भाजपच्या विरोधात जेवढे पक्ष एकत्र झालेले मते आघाड्या असतील तीर्थक्षेत्र विकास आघाडी असेल किंवा त्यांच्या दोन कुबड्या असलेले पक्ष आहेत त्यांनी ते सत्तेत आलेत पण भाजप ही तोंडावर पडली आहे एक अहंकार जो आहे तो लोकांना बरोबर कळत पण जसं मी म्हणाली जे पक्ष सोडून जातात त्यांची काय परिस्थिती दुसऱ्या पक्षात झाली आहे सोलापूरच घ्या तुम्ही मला कोणाची नावं घ्यायची नाहीत पण तुम्हाला दिसतं आणि जनतेला बरोबर कळत असतं आज आग... कोणतं अमिष दाखवून भाजप किती पैशांचा अमिष दाखवून सगळा काही आपल्या देशात पैशांचा खेळ नसतो आणि हे लोक बरोबर त्यांची जागा नेते मिळवण्यात ते यशस्वी झाले पण कार्यकर्त्यांचं मत मिळवण्यात ते अपयशी ठरले असं म्हणायचं शंभर टक्के तुम्ही लोकसभा पण बघा वन साईड झालेलं महाविकास आघाडीला त्याच्यानंतर मॅन मशीन मशीनरी आणि मनी ह्या सगळ्या गोष्टीचा वापर करून ते सत्तेत आले ती काय विधानसभा निवडणूक भाजप सत्तेत आली नाही ते वोट चोरी लोक चोरीच्या माध्यमातून हे सगळे फेक निवडून आलेले खर तर आमदार आहेत आणि त्याच्यानंतर तुम्ही बिहार बघा बिहारचं उदाहरण घ्या सगळीकडे आपल्याला हे दिसून येतं कालच्या निवडणुकीत पण काही ठिकाणी जिथे आमचे उमेदवार जास्त होते तिथे त्यांनी फेर परत वोटिंग घेतलं आणि जेव्हा आमचे उमेदवार घरी गेले घरी गेले आणि तेव्हा त्यांनी ते मेनिप्युलेट ते केलं मध्ये आणि म्हणून तुम्हाला आणि मग तिथे त्यांचे दोन प्लस तीन प्लस म्हणजे कशा पद्धती करतात करता तुम्ही बघता बघा प्रशासन पण पूर्णपणे त्यांच्या त्यांच्या दबावाखाली आहे मी म्हणत नाही कारण का आपले ऑफिसर्स हे चांगले ते, आहेत सगळे पण दबाव एवढा प्रचंड आहे की त्यांना सकम व्हावं लागतं त्यांना त्यांच्या ह्याच्यात काम करावं लागतं तर सोलापूर मध्ये महाविकास आघाडी होईल का सोलापूरात आम्ही महाविकास भाजप विरोधी जेवढे आहेत पक्ष त्यांच्या सोबत एकत्र येऊन आम्ही या ठिकाणी महानगरपालिका लढत आहोत काल आमची मीटिंग झाली धरणं याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे बाळसं धरण आणि सूज येणं फरक आहे तर आपल्या काही नेत्यांचा शब्द की आता भाजपाला सूज आलेले भविष्य मात्र उरेल उतरेल नाही नक्की तुम्हाला म्हंटल मन, तो की अहंकार जो आहे त्यांना वाटतं कोणालाही विकत घेऊ शकतात काहीही विकत घेऊ शकतात ही हा जो त्यांचा विचार करण्याची क्षमता इथून दिसून येते कि ते किती अहंकारी असतील किंवा किती मटेरियलिस्टिक ज्याला म्हणतात असतील की सगळ्या गोष्टी पैशांनी विकत आपण घेऊ शकत नाही आणि तुम्ही बघा थोडे दिवस आता राहिलेत आता हा कुठेतरी वर गेल्यावर जो खाली येतोय तो त्यांचा सुरू झालाय आणि तुम्हाला दिसेल काही दिवसात की पूर्ण गेम आता उलटा होईल आणि पुन्हा एकदा मला असं वाटतं जे गेले ते काल आमची मीटिंग झाली त्याच्यामध्ये चांगलं डिस्कशन झालं बऱ्याच सीट्सवर आमची चर्चा झाली आणि मला असं एक दोन दिवसात तुम्हाला एकत्रित तुम्हा दिसत सगळ्या असं मी म्हणते भाजप विरोधात जेवढे आहेत तेवढे सगळ्यांच्या सोबत आम्हाला एकत्र येण्यास काही हरकत नाही आणि जे जे भाजपचे भाजपकडे गेलेत जी लोक भाजपनी ज्यांना तिकीट दिली नाही आहेत बंडखोर असतील त्यांच्यासाठी पण आमचे दरवाजे आता एक जे भारतीय जनता पार्टी पार्टी जे आहेत त्यांना तिकीट राबवलं समजा आणि ते, ते काँग्रेसकडे आमचे दरवाजे आहेत फक्त त्यांनी काँग्रेसची विचारसरणी स्वीकारायची त्यांची त्यांची इच्छा असायला पाहिजे अजून तो ती चर्चा त्या ठिकाणी चालू आहे जे मी म्हणाली बीजेपीच्या विरोधात इकडे जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरवायला चेतन भाऊ त्या बैठकीसाठी होते जवळपास नव्वद टक्के हे रात्री अकरापर्यंत सगळं चाललेलं आहे तरी काही फक्त प्रभाग राहिले महाविकास आघाडी आणि जे आमचे काही आपले गेले असतील सगळ्यांना ते काय करतात आता बघूया ते काय त्यांच्यामध्ये त्यांच्यामध्येच एवढं लागलंय तुम्हाला दिसतंय आज त्यांच्यात एवढे नेते आहेत आणि इगोचा खूप मोठा प्रॉब्लेम झालाय त्यांच्या पक्षात कोण कोणाचं काय काय तालमेलच नाही आहे जे तुम्हाला तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त चांगलं कळते परिस्थिती आणि कोणाला काय कोणाचं काय कोण जुने कोण नवीन कोण बाहेरून आलेत हे सगळं त्या पक्षात जेवढं होत आहे तेवढं कोणत्याही पक्षात नाही आमचा पक्ष मजबूत no, आहे नोख्याला no, सोलापूर शहराची नस पकडायला किंवा समजायला खूपच वेळ लागतोय आणि त्याच्यामध्येच पक्षाचं नुकसान होत असं इनडायरेक्टली तुम्हाला म्हणायचं ते तुम्ही भाजपच्या दिग्गज लोकांना विचारलं तुम्हाला सक्रिय होत <laughs> <laughs>